नमस्कार. काल आपण 3 प्रश्न विचारले होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की जो पहिला प्रश्न होता की राज ठाकरे यांचा महायुतीत प्रवेश झाल्यामुळे भाजपाला त्याचा फायदा होणार आहे, महायुतीला फायदा होणार का? दुसरा होता की मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये गुजरातींची दादागिरी वाढली आहे का? तर या दोन्ही प्रश्नाच्या वरती राज ठाकरेंच्या प्रवेशाने एवढा काय फायदा होणार नाही आणि मुंबईमध्ये होय गुजरात्यांची दादागिरी वाढली आहे, अशा पद्धतीचा कौल हा आपल्या दर्शकांनी दिला होता. आणि एकूण जो ट्रेंड आहे तो साधारणपणे असा होता की जो त्या ट्रेंडमधून असं दिसत होतं की महाविकास आघाडीचे मुंबई मधील जे काही 6 मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी जास्तीत जास्त ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होतील. आज आपण जे 3 प्रश्न विचारले होते ते ठाणे रिलेटेड होते, ठाणे जिल्ह्यापुरते होते. ज्या ठाणे जिल्ह्यामधून ठाणे मतदारसंघ, कल्याण मतदारसंघ आणि भिवंडी मतदारसंघामध्ये येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. आज संध्याकाळी 5 वाजता हा जो प्रचार जो आहे तो प्रचार संपेल आणि सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून या 3 ठिकाणी मतदान सुरू होईल. आता या 3 ठिकाणचा ज्यावेळी आपण संपूर्ण रेफरन्स बघतो त्यावेळी आपल्या सर्वांना माहिती आहे की ठाण्याचा ठाणेदार कोण होणार किंवा कल्याणची सुभेदारी कुणाला मिळणार. म्हणजे ठाण्याच्या ठाणेदार जे असलेले सध्या जे विद्यमान खासदार आहेत ते हॅट्रिक करतील का किंवा कल्याणची सुभेदारी पुन्हा एकदा Shrikant शिंदेच्या हातामध्ये दिली जाईल का? आणि तिसरा जो मतदारसंघ आहे भिवंडी, तिथूनही कपिल पाटील हे हॅट्रिक करतील का, हा प्रश्न आपण विचारला होता. आता जो प्रश्न किंवा ज्या प्रश्नाचा रोख आहे त्या अनुषंगाने मी जे आतापर्यंत जी काय आकडेवारी आलेली आहे ती आपल्या दर्शकांसाठी सांगतोय की साधारण ठाण्याचा ठाणेदार कोण होईल या प्रश्नामध्ये विचारांच्या बाजूने साधारण 91% लोकांनी मतदान केलं आहे की ठाण्याचे ठाणेदार पुन्हा एकदा विचारणेच केले जाईल. केवळ 9% लोक हे Naresh Mhaske जे शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने आहे. दुसरा जो प्रश्न आपण विचारला होता की Shrikant Shinde हे हॅट्रिक करू शकतील का, तर साधारण 81% लोकांना वाटतं आहे की ते हॅट्रिक करू शकणार नाही. 16% लोकांना केवळ वाटतं आहे की होय ते हॅट्रिक करतील आणि 3% लोकांना म्हणतायत की सांगता येत नाही. आणि तिसरा जो मतदारसंघ आहे भिवंडी, यामध्ये सुद्धा कपिल पाटील हॅट्रिक करण्याचे चान्सेस फार कमी आहेत, कारण त्यांच्या विरोधात असलेली नाराजी त्यांना होऊ शकते आणि एकूणच भाजपचे तिथे विधानसभेचे आमदार असूनसुद्धा कपिल पाटील यांचा झालेला दुर्लक्ष त्या मतदारसंघाकडे तो त्यांना म्हणजे विजयापर्यंत नेऊ शकत नाही अशा पद्धतीचं पोलमधून तर दिसत आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं हे जे पोल आहेत म्हणजे साधारण एकेका मतदारसंघामध्ये किमान 8 ते 10 लाख मतदार असतात. हे जे पोल जे आतापर्यंत जे आपल्याकडे आलेले आहेत ते साधारण 4, 4.5, 5 हजार, 3 हजार अशा संख्येचे असल्यामुळे तो काय मतदानाची टक्केवारी या अनुषंगाने निकाल येईल हे सांगता येत नाही. मात्र लोकांचा ट्रेंड कुठे आहे, हवा कुठल्या तर्फे आहे किंवा एकूण जरी प्रचार दिसला म्हणजे दोन पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडूनसुद्धा पुन्हा हे तिसऱ्यांदा आहे, Shrikant Shinde असू देत किंवा कपिल पाटील असू देत यांच्या बाजूने मतदान करतील का याबाबतचा आपण कौल घेतला होता. काही जर निवडक प्रतिक्रिया बघितली तर काही जण म्हणतात की Shrikant Shinde नाही तर कोण होणार आहे खासदार. Shrikant Shinde हे साधारण 3 लाखापेक्षा जास्त मताधिकांनी गेल्यावेळी निवडून आले होते, यावेळी 5 लाखापेक्षा जास्त मताधिकांनी निवडून येतील. एक युजर म्हणतायत पाटोळे नावाचे ते म्हणतायत की गावाकडे जाऊन ते शेती करतील. अशा काही निवडक प्रतिक्रिया आहेत. ठाण्याच्या बाबतीत सुद्धा हेच आहे की Rajan Vichare हे पुन्हा एकदा निवडून येतील. म्हस्के यांचा प्रचारामध्ये तेवढा असा जोर दिसत नाही हेही सांगितले जाते. आपण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मुंबईमध्ये 6 मतदारसंघ आहेत, 6 लोकसभेचे मतदारसंघ आहेत आणि ठाण्यामध्ये 3 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. त्यामुळे ठाणे, कल्याण आणि भिवंडी या मतदारसंघावरती ज्या पद्धतीने मुंबईचं म्हणजे मुंबईच्या 6 जागांवरती महायुतीचं भवितव्य लक्ष आहे, त्याच पद्धतीने ठाण्यातील या 3 मतदारसंघावरती मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे म्हणजे ठाणे आणि कल्याणवरती तर मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि Shrikant Shinde यांचं भवितव्य अवलंबून आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. याचं कारण हे आहे की ठाण्यामध्ये आपण सुरुवातीला ठाण्यामध्ये जाऊया, ठाण्यामध्ये 6 मतदारसंघ येतात. 6 मतदारसंघामध्ये जी काय आता जी लढाई आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे Rajan Vichare विरोधात शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे Naresh Mhaske यांच्या विरोधात ही लढाई होते आहे. मात्र या 6 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाचे किती आमदार आहेत याच्यावर जर ज्यावेळी आपण नजर टाकतो त्यावेळी लक्षात येतं की मीरा भाईंदरमध्ये गीता जैन आहेत, या जरी अपक्ष जरी असल्या तरी पण त्या मागच्या वेळेस एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांनी सुरतवारी केलेली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये त्या भाजपमध्ये होत्या, मात्र आता त्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्याचे बोलले जाते. दुसरा जो मतदारसंघ आहे ओवळा माजिवडा, त्या ठिकाणी प्रताप सरनाईक हे शिवसेनेचे आहेत. तिसरा जो सर्वात महत्त्वाचा आणि लक्ष केंद्रित मतदारसंघ आहे तो कोपरी पाचपाखाडी, या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे. चौथा जो मतदारसंघ आहे ठाणे शहर, ज्या ठिकाणी भाजपचे संजय केळकर आमदार आहेत. पाचवा मतदारसंघ आहे ऐरोली, ज्या ठिकाणी भाजपचेच गणेश नाईक आहे. आणि सहावा मतदारसंघ आहे मंदा म्हात्रे, त्याही भाजपचे आहेत. त्यामुळे साधारण 3 भाजपचे आणि 3 शिवसेनेचे असे आमदार आहेत. आणि ठाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 1987 1980 साली रामभाऊ म्हाळगी हे जनता पक्षातून तिथे खासदार होते. त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की 82 साली जगन्नाथ पाटील हे सुद्धा भाजपच्या चिन्हावर निवडून आले होते आणि 89 आणि 91 या दोन लोकसभेच्या मतदारसंघामध्ये राम कापसे हे भाजपकडून निवडून आले होते. त्यानंतर हा मतदारसंघ आपल्या सर्वांना माहिती आहे, ठाणे लोकसभेवरती भाजपचं कमळ किंवा भाजपची मक्तेदारी दावेदारी असतानाही त्यावेळेचे ठाण्याचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काही अंकगणित काही गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यानंतर ठाणे मतदारसंघ हा शिवसेनेने स्वतःकडे घेतला. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे 96 साली, 1998 साली, 1999 साली आणि 2004 साली शिवसेनेकडून प्रकाश परांजपे हे निवडून आले. 2007 साली त्यांचं निधन झालं आणि 2008 साली ज्यावेळी पोटनिवडणूक झाली त्या ठिकाणी त्यांचे सुपुत्र असलेले आनंद परांजपे हे निवडून आले. त्यानंतर 2009 साली आनंद परांजपे यांचा पराभव संजीव नाईक यांनी केला आणि 2014 आणि 2019 हे दोन्ही वेळेस Rajan Vichare तिकडून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकूण जर या मतदारसंघाचा जर भौगोलिक आणि एकूण जर वोट बँक याच्यावरती जर आपण लक्ष टाकलं तर एक गोष्ट आहे की भाजपच्या वोट बँकवरतीच Naresh Mhaske यांचं भवितव्य अवलंबून आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे हा मतदारसंघ स्वतःकडे राहावा म्हणजे भाजपकडे राहावा, पुन्हा एकदा भाजपकडे मिळावा म्हणून संजीव नाईक यांनी प्रचार सुरू केला होता. संजीव नाईक यांनी भेटीगाठी सुरू केल्या होत्या. संजीव नाईक यांनी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात निवडणुकीसाठी त्या सगळ्या गोष्टी ते करत होते. मात्र त्यानंतर त्यांना तिथून निवडणूक साठीचं तिकीट मिळालं नाही. कारण जर ठाणे तिकीट जर संजीव नाईक यांना दिलं असतं तर पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्यावरती गणेश नाईक यांचं प्राबल्य वाढलं असतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आणि शेवटी शेवटी म्हणजे फॉर्म भरायच्या, उमेदवारी अर्ज भरायच्या 2 दिवस अगोदर Naresh Mhaske यांची उमेदवारी जाहीर झाली. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की Naresh Mhaske त्यावेळी जे काही सर्वे येत होते किंवा जे काही सांगितलं जात होतं त्यामध्ये सर्वात वरच्या क्रमांकावरती ओवळा माजिवड्याचे आमदार प्रताप सरनाईक होते, त्यानंतर विधान परिषद सदस्य रवींद्र फाटक आणि त्यानंतर Naresh Mhaske. मात्र एकनाथ शिंदे यांनी Naresh Mhaske यांच्या पारड्यामध्ये आपला कौल टाकला आणि Naresh Mhaske इथून उमेदवारी लढत आहेत. मात्र जो काही कौल आपण जो विचारला होता तो त्यानुसार Rajan Vichare पुन्हा एकदा हॅट्रिक करतील, Naresh Mhaske यांचा मोठ्या मताधिक्याने तिथे पराभव होईल असं सांगितलं जात आहे. आता दुसरा जो सर्वात प्रेस्टिजियस किंवा बारामतीनंतर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठेचे लोकांच्या चर्चेत राहणारे कुठचे मतदारसंघ असतील तर त्या पहिल्या 5 मतदारसंघामध्ये कल्याण या मतदारसंघाचा समावेश होतो. कल्याण बाबतीत चर्चा होते, याचं कारण स्वाभाविक आहे की मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असलेले खासदार डॉक्टर Shrikant Shinde हे तिसऱ्यांदा या निवडणुकीमध्ये आहेत.
आपल्या सर्वांना माहिती असेल की Shrikant Shinde हे पेशाने डॉक्टर आहेत, ते ऑर्थोपेडिक सर्जन असून ते MS आहेत. हे म्हणजे एक सुशिक्षित असलेला असा चेहरा ज्यांनी नगरसेवक किंवा आमदारकी न लढता ते थेट 2014 साली खासदारकीसाठी निवडणूक लढवली. 2014 साली ते निवडून आले. 2014 साली आनंद परांजपे हे त्यावेळी 2014 साली राष्ट्रवादी होते, त्यांचा त्यांनी पराभव केला साधारण 2.5 लाखांच्या मताधिक्याने. 2019 सालीसुद्धा ते राष्ट्रवादीच्या बाबाजी पाटील यांचा त्यांनी साधारण 3.5 लाखाच्या मताधिक्याने पराभव केला आणि आता ते स्वतः किंवा त्यांचे वडील असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की आता त्यांचं मताधिक्य 5 लाखांचं होईल. आपण या कल्याणमध्ये जर थोडासा या मतदारसंघावरती जर आपण नजर टाकली तर आता सध्या डॉक्टर Shrikant Shinde हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत. त्यांच्या विरोधात या Vaishali Darekar राणे या पहिल्यांदाच निवडणूक लढवत नाहीत. यापूर्वी 2009 साली त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांचा तिथून पराभव झाला होता. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2009 साली मनसेने मुंबई ठाणे रिजनमधल्या 10च्या 10 जागांवरती उमेदवार दिले होते आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला होता. म्हणजे आताचे जे विद्यमान जे आमदार आहेत म्हणजे राजू पाटील, प्रमोद पाटील हे सुद्धा या निवडणुकीला 2009च्या निवडणुकीला ते उभे होते, त्यावेळीसुद्धा त्यांना 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळालेली होती. आता Shrikant Shinde हे 2 टर्म खासदार आहेत, स्वतः डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत. त्यांनी गेली काही वर्ष या मतदारसंघासाठी विधायक किंवा विकास कामं केलेली असतेवेळीसुद्धा त्यांच्यासमोर जो उमेदवार दिलेला आहे तो नौका समजला जाणार नाही. कट्टर शिवसैनिक असलेल्या Vaishali Darekar राणे या मूळच्या शिवसेनेच्या होत्या. त्यानंतर त्या ज्यावेळी राज ठाकरे यांनी पक्ष सोडला त्यावेळी त्या राज ठाकरेंसोबत गेल्या. त्यानंतर कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये त्या नगरसेवक होत्या, सभागृह नेत्या होत्या, एक डॅशिंग महिला नेतृत्व म्हणून त्या पुढे आल्या होत्या. मात्र ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गटाची ज्यावेळी ताटातूट झाली आणि दोन पक्ष वेगळे झाले त्यावेळी त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच राहणं पसंत केलं आणि त्या निष्ठेचं फळ त्यांना उमेदवारी मिळाल्याचं बोललं जातं आहे. आता या मतदारसंघामध्ये जर आपण लक्ष घातलं तर 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्याच्यामध्ये अंबरनाथमध्ये बालाजी किनीकर शिवसेनेचे आहेत, उल्हासनगरमध्ये कुमार आयलानी जे BJPचे असले तरी पण कुमार आयलानी आणि Shrikant Shinde यांचे संबंध, यांची मैत्री सर्वश्रुत आहे. कल्याण पूर्वमधून गणपत गायकवाड, आता तेच गणपत गायकवाड आहे ज्यांनी गोळीबार केला होता श्रीकांत शिंदेपेक्षा एकनाथ शिंदे यांच्या हुकुमशाहीला एकनाथ शिंदे यांच्या एकूण भ्रष्टाचाराला वैतागून त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावरती दबाव आणला जात होता त्यावेळी त्यांनी आपल्या सर्वांना माहिती आहे की हिल पार्क पोलीस स्टेशन आहे उल्हासनगर येथील, त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांच्या समोरच गोळीबार केला होता. सध्या ते तुरुंगात आहेत, मात्र तेही इथून आमदार आहेत. गणपत गायकवाड ते सुद्धा भाजपचे आहेत. डोंबिवलीमधून स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे आमदार आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कल्याण ग्रामीणमधून मनसेचे एकमेव आमदार असलेले प्रमोद उर्फ राजू पाटील हे आमदार आहेत आणि कळवा मुंब्रामध्ये जितेंद्र आव्हाड हे NCPचे आमदार आहेत. आता या ठिकाणी जरी वरवरची ही सोपी वाटत असलेली लढाई जरी वाटत असली तरी पण ही तेवढी सोपी लढाई नाही. यासाठी की रवींद्र चव्हाण असतील, गणपत गायकवाड असतील, राजू पाटील असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, या चौघांचा पण निवडणूक जाहीर होण्यापासून म्हणजे अनेकदा आपल्याला माहीत आहे की अनेकदा त्या दोघांमध्ये दोन्ही पक्षांमध्ये शीतयुद्ध झालेले आहेत. Shrikant Shinde यांच्यासाठी आम्ही प्रचार करणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य, अशा पद्धतीच्या बैठका घेतल्या होत्या, बहिष्कार टाकला होता, बैठकांना कोण जात नव्हतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी समझोता करून आणला आणि त्यानंतर सगळे लोक आता Shrikant Shinde यांच्या प्रचारामध्ये दिसत आहेत. मात्र परिस्थिती अशी आहे की बालाजी किनीकर आणि कुमार आयलानी आणि उल्हासनगर हे दोन मतदारसंघ जर सोडले तर चार मतदारसंघामध्ये गणपत गायकवाड यांचा प्रखर विरोध आहे. गणपत गायकवाड यांच्या पत्नी अनेकदा या Vaishali Darekar राणे ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारामध्ये दिसलेले आहेत. त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की मनसे आणि शिवसेनेचं वेळा भोपळ्याचं नातं होतं. स्वतः राजू पाटील आणि श्रीकांत शिंदेंचं एवढं सख्य नसताना सुद्धा आता त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी पॅचअप झालेलं आहे. तर दुसरे आहेत कळवा मुंब्रामधून जितेंद्र आव्हाड. आता जितेंद्र आव्हाड आणि एकनाथ शिंदे यांचं नातं सर्वश्रुत आहे, त्यामुळे या ठिकाणावरून सुद्धा Shrikant Shinde यांना तेवढं लीड मिळेल याची शाश्वती देता येत नाही. मात्र एकूण जर ढोबळमानाने जर आपण जर गोष्टी बघितल्या तर Shrikant Shinde हे हॅट्रिक करू शकतील. मात्र मतदाराच्या मनामध्ये काय खद्दारी म्हणजे खुद्दारी विरोधात गद्दारी अशा पद्धतीचं जर कॅम्पेन जे काय आता सध्या सुरू आहे किंवा एक सामान्य शिवसैनिकाला लोकसभेत पाठवा अशा पद्धतीचं जर कॅम्पेन जर यशस्वी झालं आणि स्वतः Uddhav Thackeray यांनी ठाण्यावरती आणि कल्याणवरती सुद्धा लक्ष केंद्रित केलेलं आहे, त्यामुळे Shrikant Shinde यांची हॅट्रिक वाटते तेवढी सोपी दिसत नाही. याचं कारण जर मनापासून रवींद्र चव्हाण असतील, राजू पाटील असतील, जितेंद्र आव्हाड तर करणारच नाहीत, गणपत गायकवाड या तीन जणांनी जर त्यांच्यासाठी काम केलं तरच Shrikant Shinde यांचा विजय सोपा होईल असं सध्या तरी दिसतंय. आता जो नंतरचा जो मतदारसंघ आहे भिवंडी, या भिवंडीमध्ये सध्या तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी कपिल पाटील हे मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस कडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे निवडणूक लढवत आहेत. बाळ्यामामा म्हात्रेचा खासियत ही आहे की त्यांनी सर्व पक्षांचे म्हणजे पक्षामध्ये प्रवेश केला, मात्र तिकीट न मिळाल्यामुळे आयत्यावेळी पुन्हा एकदा ते शिवसेना मध्ये होते, त्यानंतर शिंदे गटात होते, शिंदे गटातून ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ती आता उमेदवार आहेत. आता या ठिकाणी भिवंडी ग्रामीणमधून शिवसेनेचे शांताराम मोरे आमदार आहेत, शहापूरमधून NCPचे दौलत दरोडा आहे, भिवंडी पश्चिममधून BJPचे महेश चौगुले आहेत, भिवंडी पूर्वमधून समाजवादी पक्षाचे रईस शेख आहेत. आता रईस शेख हे NCPसोबत म्हणजे शरदचंद्र पवार गटासोबत जाऊ शकतात, कारण समाजवादी पक्ष हा महाविकास आघाडीचा भाग आहे. कल्याण पश्चिम हा मतदारसंघ इथं तिकडून विश्वनाथ भोईर हे शिवसेनेचे आहेत आणि ते एकनाथ शिंदेसोबत आहे. आणि सर्वात शेवटचा जो मतदारसंघ आहे मुरबाड, जिथून किसन कथोरे जे पूर्वी राष्ट्रवादीचे होते ते आता भाजपमध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणी केवळ एक मतदारसंघ जो आहे म्हणजे दोन मतदारसंघ, एक शहापूरचा आणि एक कल्याण पूर्वचा, रईस शेख समाजवादी पक्ष आणि शहापूर दौलत दरोडा हे दोन मतदारसंघ कपिल पाटील यांच्या विरोधात जाऊ शकतात. मात्र उरलेले चार मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेनेचे तिथे प्राबल्य आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2014 साली विश्वनाथ पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता आणि 2019 साली काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला होता. त्यामुळे कपिल पाटील यांच्या विरोधात हे वातावरण असण्याचं कारण आहे की कपिल पाटील यांचा तेवढा संपर्क नसतो. कपिल पाटील हे राज्यमंत्री असूनसुद्धा त्या ठिकाणचे जे मूळ प्रश्न आहे, भिवंडी म्हटल्यावर ते आपल्या सर्वांना माहिती आहे, लॉजिस्टिक पार्क झालं, मोठमोठी गोडाऊन झाली, तिथे ट्रॅफिकचा विषय आहे, रेल्वेचा विषय आहे, ती कनेक्टिव्हिटी अजूनपर्यंत झाली नाही. त्यामुळे तो थोडीशी अँटी इन्कम्बन्सी कपिल पाटील यांच्या विरोधात जाऊ शकते. त्यामुळे आपण ज्यावेळी प्रश्न विचारला होता की कपिल पाटील हे हॅट्रिक करू शकतील का, तर अनेक लोकांना म्हणजे 80% लोकांनी सांगितलं तर नाही, 17% लोकांना वाटत होतं की होय आणि 3% लोकांना सांगता येत नव्हतं. आता हा पोल आणि एकूण जे काही मी तुम्हाला जो आढावा सांगितला त्यामध्ये एक गोष्ट हे आहे की पोलमध्ये बोलणारी लोकं अनेक, ही निवडणूक ही वेगळ्या पद्धतीची निवडणूक एवढ्यासाठीच होते आहे की अनेक मतदार हे सायलेंट मतदार आहेत असं यावेळच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आपण बाहेर फिरत होतो, लोकांशी बोलत होतो, एक आढावा घेत होतो, त्यात एक गोष्ट दिसत होती की वोटर लोकं, मतदार हे सायलेंट आहेत, ते कोणाला वोट करतात हे सांगणंसुद्धा चुकीचं आहे. मात्र अनेक गोष्टी ते ऐकून असतात, बघून असतात. मात्र ज्यावेळी त्या EVMच्या समोर जातात त्यावेळी 30 सेकंदामध्ये त्यांच्या सदसद विवेकबुद्धीला किंवा काय योग्य काय अयोग्य याचा ते विचार करतात आणि त्याचवेळी ते EVMचं बटन दाबतात. त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये जे 3 मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी 2 मतदारसंघावरती एकनाथ शिंदे यांचं भवितव्य पणाला लागलं, कारण एका ठिकाणी त्यांचा मुलगा आहे. एक लक्षात घ्या की राज्याचा मुख्यमंत्री असूनसुद्धा जर एक Shrikant Shinde यांना जर अटीतटीची लढाई जर करावी लागली तर येणारी विधानसभा ही शिंदेंसाठी सुद्धा जड जाऊ शकते. आणि तसंच ठाण्यामध्ये पुन्हा एकदा ठाणे म्हणजे शिवसेना आणि शिवसेनाचे ठाणे असं एक जे समीकरण आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर Naresh Mhaske या त्यांच्या शिष्याला म्हणजे आनंद दिघे यांचा शिष्य, खरा शिष्य कोण, Naresh Mhaske की Rajan Vichare, त्यापैकी एका शिष्याला लोकसभेत पाठवण्यासाठी हे ठाणेकर आसुसलेले आहेत. मात्र ठाण्याचा ठाणेदार कोण, म्हणजे तिसऱ्यांदा Rajan Vichare ठाणेदार होतील की पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढणारे Naresh Mhaske होतील, यासाठी मला वाटतं 20 तारखेला मतदान होईल आणि 4 तारखेला मतमोजणी होईल. आणि मी जसं सांगितलं की कल्याणमध्ये वरवरची सोपी वाटणारे म्हणजे महाराष्ट्रातील किंवा मुंबईतील ज्या मुंबई ठाण्यातील ज्या 2-3 जागा ज्या सांगितल्या जात आहेत हमखास जिंकणारे, त्यामध्ये कल्याण या मतदारसंघाचा समावेश आहे आणि त्या ठिकाणी Shrikant Shinde हे तिसऱ्यांदा खासदारकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात माजी नगरसेवक, विरोधी पक्षनेते असलेला शिवसेना, नंतर मनसे, पुन्हा शिवसेना अशा प्रवास केलेला Vaishali Darekar राणे या आहेत. एक गोष्ट मात्र नक्की आहे की अनेकदा रॅलीत दिसणारी किंवा रोड शोमध्ये दिसणारी गर्दी किंवा मोठमोठे होर्डिंग पाहून मतदार हे मतदान करत नसतात. गर्दीचं मतात रूपांतर झालं असतं तर राज ठाकरे यांचे बहुसंख्य प्रतिनिधी, बहुसंख्य पदाधिकारी हे आमदार म्हणून दिसले असते, खासदार म्हणून दिसले असते. मतदार हा चाणाक्ष असतो, हुशार असतो आणि त्याने आपल्या लोकशाही सुदृढ आणि प्रगल्भ करण्यासाठी जे योग्य आहे त्याच उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा हेच सांगतो की सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी किमान 5 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. त्यावेळी सर्वांनी मतदानाला बाहेर पडलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. आणि ठाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ठाण्याचे ठाणेदार कोण यासाठी बहुसंख्य लोक पुन्हा एकदा Rajan Vichare आणि कल्याणची जागा कुणाला मिळेल पुन्हा एकदा, तर त्या ठिकाणी जरी या पोलमध्ये Shrikant शिंदेच्या विरोधात जरी 4-4.5 हजार लोकांपैकी लोक बोलत असली तरी पण या ठिकाणी Vaishali Darekar राणे यांना त्यांच्या विजयासाठी खूप प्रयत्न करावे लागतील, कारण आज प्रचार 5 वाजता संपतो आहे. तिसऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण भिवंडीचा विचार करतोय त्या ठिकाणी मात्र बाळ्यामामा म्हात्रे हे बऱ्यापैकी कपिल पाटील यांना झुंजत ठेवू शकतात. 20 तारखेला मतदान किती होतं, कारण कालसुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाने किंवा राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी असलेल्या यश चोकलिंगम यांनी सांगितलं आहे की जास्तीत जास्त मतदारांना बाहेर काढणं हे आमच्या पुढचं आव्हान आहे. त्यामुळे किती टक्के मतदान होतं आणि जे होमपीच आहे एकनाथ शिंदे किंवा Shrikant Shinde यांचं जे होमपीच आहे, ठाणे हा जिल्हा ज्यामध्ये ठाणे आणि कल्याण हे 2 मतदारसंघ येतात, त्या ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाणाचा नेम लागतो की Uddhav Thackeray यांची या ठिकाणी मशाल पेटते, हे आपल्याला पाहावं लागेल. अशाच प्रकारच्या विश्लेषणासाठी आपण my mahanagar live हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, mymahanagar.comला लॉग इन करा आणि आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. यानंतरचा जो आपण प्रश्न विचारणार आहोत की आज जो आपण प्रश्न विचारणार आहोत यानंतरचा, त्यामध्ये हे आहे की पालघरमध्ये शिट्टी यावेळी वाजणार का? कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की पालघर हा मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी आदिवासी बहुल समाज आहे आणि ज्या पालघरमध्ये 3 आमदार हे बहुजन विकास आघाडी पक्षाचे, ज्यामध्ये आमदार हितेंद्र ठाकूर आहे, त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर आहे आणि विद्यमान आमदार असलेले बोईसरचे राजेश पाटील, हे 3 जागा आहेत. आणि उरलेल्या 3 जागांवरती एक NCPचा आमदार आहे, एका ठिकाणी डाव्या पक्षाचा आमदार आहे आणि एका ठिकाणी भाजपचा आहे. आता असं असतेवेळी हा मतदारसंघ नक्की कुणाला देणार, कारण विद्यमान खासदार असलेले गावित यांचा पत्ता कट करून त्या ठिकाणी विष्णू सावरा यांच्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे याबाबतीतसुद्धा आपण पोल विचारलेला आहे. आणि अजून एक पोल आज आपण जो विचारतोय, ज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला मुंबईतील 6पैकी किती जागा मिळतील, या दोन्ही पोलमध्ये आपण सहभागी व्हावं. आणि आज दिवसभरात आपल्याला पालघर बाबतीत विश्लेषण ऐकायला मिळेल. त्यानंतर आज दिवसभरात नाशिकमध्ये जे 2 विधानसभेचे लोकसभेचे मतदारसंघ आहेत आणि एक धुळ्याचं, त्याचं विश्लेषण नाशिक आपलं महानगर आवृत्तीचे निवासी संपादक हेमंत भोसले करणार आहेत आणि मुंबईच्या जागांचं विश्लेषण मी पुन्हा एकदा संध्याकाळी करेन. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण my mahanagar live subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.